धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
वकील साहेब.
आप्पा तिचं खानदानच असं आहे काय
हम्म काय झालं खानदानानं काय केलं आता?
लागा तू ते जमनी जमनीच गाडीवर काका बघ किती काका छत्री घेऊन तयारीतच आहे.
काका मदतीसाठी आलाय, काकाला आशा नाही. काका जे आहे ते मला देणार आहे.
मग काय तर
काकाला काय काय जमले
मग त्या दिवशी नको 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 म्हणतो होता ना, आता आपल्या आधी पोचायला तिथं.
असू द्या, लय टेन्शन घेऊ नका तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही माप काढू नका. अंगठा बिंगटा ओके मध्ये आहे ना?
ओके मध्ये आपलं चल ओके.
आहे ना? एवढं काय टेन्शन मध्ये? फोन कशाला केला आपल्याला?
काय त्यांचं लपड आहे काय माहिती, कोण घसा बिचा तर नाही.
बघूया. काय झालं
काय सुद्धा नाही. अंगठा
अंगठ्याला? काय झालं?
अंगठा उठवून नेलाय कोणी.
झोपत अंगठा उठवून नेलाय कोणी आणि काय झाले काय माहित नाही. हा, झोपलेल्या माणसाचं बी अंगठा उठून आपला प्रपंच करायचं म्हणजे कुठली शास्त्रात बसतंय? हा,
असू दे, बघूया एक मिटूया की काय आता. कोणी घेतला अंगठा त्याला ताणून ताणून मारेल माझ्या.
अहो असं जर होत गेलं तर प्रत्येकानं जर हे असं केलं तर संस्कृती बिघडून जाईल का नाही? सगळा चोरांचाच सुळसुळाट होईल.
तुमचं नाव काय?
माझं नाव माझं मला बाळासाहेब धत्रे म्हणते ती.
काय म्हणते तुम्हाला? कसाही श्वास ठेवायचा तुमच्यावर.
का
तुम्हीच दिला असला दचका रात्र तर.
म्हणजे आम्ही सांगायला गेलो की आमच्याच बोकांडी बसतोय नाही का सगळं?
हो वकील साहेब, ह्यांनीच दिला असला दचका तर.
पण काय विशेष काय आहे त्यात एवढं अंगठा घेतला?
तुला रडाय काय झाले?
हा
रडाय काय झाले तुला?
होईल की काय तर.
रडाय काय झालं तुला?
अहो रडाय म्हणजे मला वाटलं काय झालंय का का नानाला काय झालंय म्हणून मला रडू आलं.
आता नानापाशी मी आहे का नाही तर तुला रडाय काय झाले?
काका तुम्ही हात लावलाय माझ्या अंगाला या घाणपड्याने देखता.
हा.
काका आहे ती, काकाचा अधिकार आहे तुला बोलायचा, कशाला लगेच बिघडतोय तू?
काका हात लावला. अरे तुला रडायची काय गरज आहे मग?
चल असू दे काय काका, राहू दे राहू दे राहू दे, मी स- समजवतो त्याला.
मला सण होत नाही रडल्याला देव.
काका असू द्या, राहू द्या
कशाला काकाला का आपल्या वडिलाप्रमाणे आहे, कशाला हे
राहू द्या
राहू द्या आता
बिघडतोय
काका, राहू द्या.
असू द्या.
त्याच्यावर,
काका शांत बसा.
तुम्हाला काय कळतं मिळतं का नाही?
त्यांचा अधिकार.
पुतण्याला पुतण्या बाजून व्हायचं का तुम्ही पुतण्याला मारायला लागलाय आबरू घालवायला?
अरे पुतणीच्या बाजूला मी संघ असताना तू कशाला रडतोय माझ्या पुढं?
तुम्हाला भिवू नका, मारत नाही मी, मारत नाही, भिवू नका भिवू नका.
मला
कसं आहे, काय झालंय, कोणी घेतलाय अंगठा?
ते आता चाललंय ना, मग रडायची तुला रडायची काय गरज आहे तू?
पण नानाचा अंगठा घेतला, नानाला पण कळला नाही कसं काय.
आज झोपत अंगठा घेतल्यावर कसं करणार हो?
तुम्हाला देवानं अक्कल देताना तुम्ही कुठे गेलता? हाव मी नाटक करतोय, जमीन सगळे हाडा पाहिजे आपल्याला. तुम्ही मला गोड बोला की आपाच लय प्रेम होतं, नाना तुमच्यासाठी रडायला लागला होता, सगळी जमीन त्याला द्या, असं तुम्ही भोका की जरा.
मग मला आधी सांगायचं नाही का? मी अंग पोखरून नाही गपचूप येऊन सांगायचं नाही का मला बाबा मी काका असं करतो म्हणून?
आधी का पुकरून सांगू का तुम्हाला? हा वेळ तर आहे का, चला तिथं म्हणायचं प्रेमापोटी रडत होता नाना तुमच्या, लय प्रेम आहे आपाचा, असं जरा व्हायचं भोका की.
हा हा बर ना ना बर.
हम्म.
झालं तुमचं चुलत्या पुतण्याचं.
अहो झालं की घरातल्या आमच्या गोष्ट होती काय?
अहो घराला मग तिकडेच मिटवा इथं
अहो घरातल्या आम्ही कानात एकामेका काय बोलू का नाही ते बायको म्हणत होती मामानं काकानं चार पाच अंडी नेले ते.
आणली असतील कशाला तर.
काका म्हणलं आकडा लावा अंड्या ते बस कोणाला बोललो.
अरे पण चुलत पुतण्यात काय घरात बोलू का नको आम्ही?
हा
आपण तुम्ही घरात बोलता ना, असं आमच्या माणसात नाही बोलता तुम्ही.
आमच्या माणसात आम्ही लांब बोलत होतो ना दोघं.
आकडा लावायचंच बोला म्हणजे गा- गावात सगळ्यांनी तसंच केलं पाहिजे.
आकडा ना हो, आकड्याला पिन पाहिजे होती,
तीन पाहिजे
हा असं म्हणा की.
लाईटीचा आकडा, तसला आकडा आम्ही जिंदगीत खेळलो नाही. आमचा घराणा पहिल्यापासून असताना स्टँडर्ड.
लगा आकडा म्हणतोय का लगा ते आम्हाला लगा काय पद्धत काय हे का को- कोण आहे माहित आहे का नाही तुला?
काय नाही हाय माहिती मला.
आम्ही आकडे खेळतोय होय.
राहू द्या काका, राहू द्या, राहू द्या.
नाही नाही बरोबर आहे काका.
हो, शांत व्हा शांत व्हा, कशाला या आधी मीटर बघा, ते तुमचं घरची भांडण घरात जाऊन मिटवा जावा.
बरं हे नानाच बघा आधी त्यांचा अंगठा कोणी घेतलाय.
या अंगठ्याचं काय आहे हे लक्षात आले का नाही तुमच्या? हे असं अंगठा धरून बसल्या तर ही. हा
कुणी उठवला अंगठा?
नाना कुणी उठवला, कुणी घेतला अंगठा?
काय माहित, मी झोपलेलो होतो, झोपता कोणी घेऊन गेले ते.
अरे का कुणी घेतलं गाव तुम्हाला एवढं कळाय पाहिजे ना नाही कुणी घेतला अंगठा, काय झालं? हा मग अरे काय
कशाला कळतंय, झोपलेलो मी.
झोपल्यावर काय कळत.
आम्ही एवढं मागं लागलो या आपावर माझा जीवायला का रड तू तुमच्यासाठी काय नाना आप्पा आणि तुम्ही अंगठा
नाही पण ही झोपत जर असं व्हायला लागलं तर ही असंच करणार का?
माहितच नाही हो कोणी गेलं.
झोपत अंगठा नेला उद्या काय बी नेसेल कोण बी काय तुम्ही ध्यान ठेवायचं नाही का तुमचं?
बरं नेऊ द्या
तुमचं काम आहे का नाही?
हा
आता ही सगळी तुमची यंत्रणा माझ्या हातात द्या, मी ध्यान ठेवतो. कुणी घेतला असला अंगठा घेतला त्याला ताणून ताणून मारतो.
हो मरेपर्यंत आपण सांभाळाय तुम्हाला आम्ही गॅरंटी त्यांच्या मरेपर्यंत.
हा एक घाणपड सांभाळतोय मी,
हा
अरे तुम्हाला सगळ्यांना काय देवाने मेंदू दिलाय का नाही?
हा
त्या उजव्या हाताचा अंगठा घेतलाय, अंगठा घेत असतो डाव्या हाताचा, ही काय उपयोगाचा अंगठा?
चालत नाही का ह्यो?
कशाला चालतो, ह्याचा काय उपयोग आहे?
इकडे इकडे
आता तुम्ही कायद्याची सल्लागार आहे, तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय माहिती असणार?
हा मग ह्याचा काय उपयोग आहे?
उजव्या हाताचा अंगठा चालत नसतोय.
कशाला चालत नाही?
दोन दिवस झालं बिनकामात मी चार पाच हजार रुपये खर्च कागदाला ह्याला आणि त्याला चालतोय म्हटलं ना, आता चालत नाही.
आता मला काय माहिती उजव्या हाताचा घेतलाय, या आता बघितल्यावर मी बघतोय उजव्या हाताचा घेतलाय.
त्याचा कायच उपयोग होत?
त्या ग- कशाला पाहिजे कुठल्या हाताचा घेतला, मी कशाला बघितलाय?
त्या बँकेत पैसे बिसे काढू शकतो.
काय सुद्धा होत नाही त्यांना.
उजव्या डाव्या हातात घेतला तर मग आपण काय पण केला असता.
काय नाही उपयोग, काय होत नाही, काय सुद्धा होत नाही.
हा
जमीन जागा काय सुद्धा जात नाही.
नाही.
त्या अंगठा कोणी घेतलाय हुडकू आपण, पण ह्या हाता अंगठ्याला काय नसते.
बर.
तो हाताचा अंगठा घेतला असता तर जरा मला ब्यावं. फायटर कुठं आहे?
फायटर काय नाही दिसला ना गावात.
दिसला नाही ना? अण्णासाहेब जरा इकडे हो.
बघा ना साहेब.
बोला की आपा.
नव त्या दिवशी तर अंगठा घेतला होता गानपड्यानं, घेतलाय ती पण चुकीचा घेतलाय.
हा हा आता ते कागद खाल्ला होता की मग.
कागद खाल्लाच होता पण कागद नाही तो, कागदाचा काही विषय नाही, पण ती जेवत्या हाताचा अंगठा घेतला त्याचा काय उपयोग होत नाही.
हम्म. आ त्याला काय करायचंय, कुठला जेवायचा आणि कुठला काय, काय उपयोग नसते त्याला.
नाही पण त्याचा काय उपयोग होत नाही.
एक हात नसता का नाही मग ते चालत होता.
मला जरा वकिला डाऊट येत होता हो. एक काम करूया, चौकशी ना त्या फायटरला सांगा असलं करू नको म्हणून.
आपण काय करायचं, चौकशी करायला सांगे गावल्यावर आपण अजून एकदा चालतंय, देतो की.
कुठं गाठ पडल्यावर माझ्याकडे लावून द्या. हम्म
काय घाण पड्यान घेऊन घेऊन घेतलाय कुठला. दत्रे मामा जरा क- ध्यान ठेवा आणि दारू बिरू पिऊ नका आता.
हा आता कशाला पितोय हो आता?
हा
का ध्यान ठेवणं गरजेचंच आहे.
आपण सगळे जरा ध्यान ठेवूया, अंगठा कोणी घेतला होती बघूया आपण.
नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे.
हम्म
हा.
नाही ते पुन्हा अनेक मला टेन्शन आलं म्हणजे मला मागायची बारी येते हो.
कोणी अंगठा घेतला ते बी चौकशी करा तुम्ही बी.
तुम्हाला सांगू का, ताणून ताणून मारीला अंगठ्या बिंगठ्याच कोणी तर नाव काढलं
करतो की चौकशी.
मला
तर तुम्ही लय शान होऊ नका. मी आहे की एक जण गाव सांभाळतोय का नालायकपणा करायला सवय लागल्या. तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळेजण जावा, नानाला घेऊन जावा.
लगा मला म्हणलं का नालायक पण.
मी ऐका,
ना तुम्हाला हो.
नाही तसं कसं तुम्हाला म्हणते ते.
थांबा, दत्तरे मामाचं माझं काम आहे, तुम्ही जावा. वस्ताद जावा, वकील साहेब आम्ही तुम्हागनं. हा हे आता मला ते सगळं जंग जंग पचडायला लागणार आहे मला आता.
जाऊ का आम्ही?
अंगठा गावलेला सुट्टी देणार नाही मी.
चला येऊ का मग आम्ही?
हा
या या या.
चला.
जावा गाड्या घेऊन पटा पटा पटा. ए ए घाणपड्यानो आला का ह्याला नाही की आमच्या मुळा ठेवला मी. दत्तरे मामा काय आज रेंज बिंज नाही तुम्ही.
हा रेंज मध्ये कसं राहणार?
तुम्हाला सांगू का, शंभर टक्के फायटर नसला घाणपडा धंदा केला.
हा केलाय.
मला पण लय टेन्शन आलं होतं.
नाही नाही तसं करायला नाही पाहिजे, पण ते झालंय तर आता चुकून काय करायचं त्याला.
तुम्ही एक काम करायचं, त्यांना आणाल म्हणाव तुला सांभाळतोय आप्पा आहे मी आहे, तुम्हाला पण काय मी आता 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 कोण देणार आहे तुम्हाला सांगू औषधाला पैसे
हा म्हणणं बरोबर आहे, पण मला बोलण्यासाठी ते लागते ना परत.
देतो की तुम्हाला.
हा आता जरा
तुम्हाला सांगतो त्याला सांगा आपा चांगला सांभाळेल म्हणाव घेऊ दे.
बोलतो की आपा चांगला सांभाळल.
आणि फायटर गाठ पडला गावला तरी मला फोन करा.
बर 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 चालतंय करतो.
हम्म त्याला ताणून ताणून हाणतो.
नाही ती फायटरला लगेच तुमच्या लगेच डेफिनेट बातमी सांगतो तुम्हाला.
हम्म तुम्ही तिथं जावा, फोन लावा, तुमचं काम होईल.
हा बर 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 चालतं चालतं.
हम्म हिसाबात घ्या, नाही परत आम्हाला शिवाय द्यायला चालू करचाल.
आणि नाही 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 जागेवर फोन लावा की तेवढं म्हणजे व्यवस्थित रुटीनला लागते आहे का नाही?
हम्म चालतंय, जाऊ. होय
आणि सगळ्याच्या चौकटीतनं जायचं म्हटल्यावर आपल्याला बाकीचं बघितलं पाहिजे का नाही? मी तसा पाहिजे त्या बोलण्याच्या स्थितीत. मला आता काय सुचते का बरं?
तर जाताय का मला परत घ्यायची बारी होईल. जावा की तुम्हाला तिथं ते होतंय की काम.
बर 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 चालतंय.
तुम्ही किती सांगचाल एवढं ज्ञान नाव आपलं दात्री आहे ते हिशोबानं वागत जावा तुम्ही.
फोन करून सांगा हो. बरोबर आहे, फोन करून सांगा.
जावा.
दोन गालासन काम खलास.
हा जावा.
या फायटरला असा हांटला पाहिजे ना, घेतलाय ती घेतला अंगठा, ती पण जेवत्या हाताचा घेतलाय, उजवं डावं पण कळत नाही घाण पड्याला. लगा चांगलं आता हातात आलत, आता म्हणलं मी होतोय गावचा मालक. कुठले रे यायला दोन चार हजार रुपये घालून आणि बेकार तो अनेक थांबायला लागलाय काका, त्याचीच गाठ घेतो फायटरची.
ए फायटर थांब.
का हो?
अरे ते अंगठ्याची काय भानगड आहे?
कशा सांगते ते काय?
मग ते का आपण काका हुडकायला लागले तुला?
हा हो, ती कशा सांगताय हो, ती केवायसी बँकेची करायची ती अंगठा उठवलाय मी.
केव्हा उठवाय केला मी?
हा मला कोरड फळी जरशा दिल्यात त्याने.
ते कोरड फळे असं नाही काय, तुला दुसरं नव्हतंय कोण घ्यायला जरश्या गेला आपा पैसे.
हा वा, आता तुम्हाला सांगतो काय झालं माहित आहे का?
हा.
मला एक जण म्हणला आप हे करायला लागलाय, जरशा व्यापार करतोय, जनावर व्यापार करतोय, हे नाण्यानं मला फसवलंय.
हा. बघ आता तू नाण्या आपा सगळे गोंधळी, आम्हाला काय सांगू नको.
हा
जात आहेत बघ पुढं ती.
यो सगळ्याला कारणीभूत ती नाणी आहे, बाकी काही सुद्धा नाही. बघा तुम्हाला सांगतो, मला फसवलंय. जरशा नेऊन बांधतो दारात आणि घेतो माणसात चौकात बोलवून, अध्यक्षाला पण बोलवतो आता.
घे घे, जाऊ का?
हा हा जावा, मी चाललोय त्यांच्याकडे आता, आपणच भेटायला चाललोय. अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार. ही फायटर बस.
अध्यक्ष ती चुलत पुतणी मला हुडकायला लागले तर मारायसाठी.
बोल. बर, कशा पाय मारणार आहे तुला?
हा अहो ती जरशा हो, जरशाच हो, जरशा घेऊन दिल्यात त्यांनी मला आता.
हा,
न ती पाच लिटर दूध देते आता. आता काय करायचं?
तुलाच बनवून तुलाच वर्ण मारणार आहेत.
हा मलाच वरण मारणार आहेत दोघ जण.
बर बर चालतंय, घे त्या दोघांना बोलवून घे. आता फोन के हा देतो देतो न्याय देतो तुला, घे बोलवून त्या दोघांसनी.
मला एवढं न्याय द्या हो, न्याय द्या मला. गरीबाला फसवले बघा, हे असं करते ते.
हा चालतंय, देतो तुला न्याय देतो, घे दोघाला बोलवून. आता फोन केलायच तू, येऊ दे.
नमस्कार अध्यक्ष.
या काका बसा. काय या फायटरचं काय केलंय? त्याला धमक्या दिल्या त्या त्याच्या जर्शी गायच्या पैशाचं त्याचं काय प्रॉब्लेम झालाय तुम्ही? हा हा
बैठा. अहो जर्सी काय त्याचा विषयच नाही बाय काही.
मग तो काय सांगत होता आता ते जर्शी गाय फसवलंय म्हणून पाच लिटर दूध देते त्या गाय म्हणून.
त्यानं काय केलंय बरोबर आहे, त्यानं जर्सीचा विषय नाही. त्यानं काय केलंय माहिती आहे का अध्यक्ष?
बर.
तो नाना आहे का नाही नाना ना हा वासू नाना, वासू नानाचा यानं झोपत अंगठा घेतलाय.
हा वाचून आणा. बर. हम्म
काय गरज आहे का? उद्या वासू नानाला गायब केलं तर आम्ही काय करायचं? अहो आमचा घराणा घरंदाज आहे अध्यक्ष, आम्ही कशाला असले धंदे करतोय?
बर.
अहो ह्यो नालायक झोपलेल्या माणसाचा जाऊन घरात अंगठं घेतोय यो, आणि आमच्या अब्रू खराब करायला लागलाय गावातनं,
अहो काका तो म्हणतो काका पुतण्याने पुऱ्या गावात दहशत माजवल्या.
आणि पुणे आमचं नाव सांगत गावात फिरतोय.
हा
माझा आप्पा का तसला आहे का रे?
तुम्ही दोघांनी दहशत माजवून टाकल्या गावातनं पुऱ्या.
हा
अहो अध्यक्ष तुम्हाला सांगतो, ते अंगठ्याचं काय माहित आहे का? ते बँकेचा साहेब काय म्हणला, ती केवायसी करा म्हणला, नाहीतर खातं का बंद पडेल नानाचं, म्हणून साठी अंगठा घ्यायला गेलो होतो.
हम्म बर बर म्हणून त्यांचा तो अंगठा घेतलाच वासून आणाचा.
हा नाना अंगठा तसा देत नाही हो, नाना अंगठा देत नाही म्हणून मी झोपत अंगठा घेतला, कारण ती केवायसी करायची होती हो
बर. हम्म
अरे गाढवा, तू त्याचा झोपत अंगठा घेतलाय.
बँकेची. हा मग मी काय जमिनीसाठी घेतला नाही, तुम्ही जमिनीसाठी पळताय दोघं चुलत पुतण्य.
हा नानाचा आम्ही बघतो, तो त्याचा अंगठा घ्यायची काय गरज आहे?
हा दोघं अध्यक्ष, मी दिवस रात्र त्या नानाची सेवा करतोय.
बर बर
तुम्हाला सांगतो, त्या बँके साहेबांना सांगितलं तो ती केवायसी करायसाठी अंगठा उठवून आण आणि केवायसी करूया, नाही तर खातं बंद पडेल बँकेचं, म्हणून गेलो तू.
बर नानाचं खातं बंद पडल म्हणून तू ते केवायसी करायला त्यांचा नानांचा अंगठा घेतला.
हा नानाचा अंगठा घेतला.
आणि हा चुलत्या पुतण्याचा काय समज झालाय?
आज चुलती पुतणी म्हणते तर तू जमिनीचा अंगठा घ्यायला लागलाय.
अरे
मग नेमकं नेमकं खरं काय आहे त्याच्यात?
हा अहो खरं काय, अहो अध्यक्ष केवायसी साठी घेतलाय मी, आणि हे म्हणते की मी जमिनी जमिनी हडपायसाठी घेतलाय.
म्हणजे तू केवायसी साठीच घेतलाय. बर हा
अहो दिवस रात्र मी सेवा करतोय हो नानाजी. हा
आता नानाची ह्यांना जमीन गेला, ह्यांच्याकडे ऐंशी एकर जमीन पडू नाही की.
अहो तरी सुद्धा मागे लागली ती.
कशाला ऐंशी एकर पडून आहे मग आळाला जमीन काय सगळं केलं नाही.
होय काका.
तू म्हणतो नानाचा अंगठा उठवून जमीन अध्यक्ष म्हणजे खोटं बोलतोय.
योगा योगा का योगा कशी कसं बोलते बघितलं का?
हा
हा
बघितलं तावाने येते माझ्या अंगावर.
गावाने येते अंगावर म्हणजे ऐंशी एकर जमीन आहे का माझी पडून आहे, तिला मी आपा बघत नाही मी बघत नाही.
अरे ते ऐंशी एकर त्यांची जमीन पडू नाही, ते वासून नानाची कशाला घेते रे?
हा काय आम्हाला गरज आहे अंगठा घ्यायची?
तुझंच काय तर काळं बेरं असेल त्याच्यात.
नाही नाही माझं काय नाही काळ बरं
हा केवायसीच्या नावाखाली तुला दुसरं काय तर करा, वासून नानाची काय तर जमीन घ्यायची असेल.
नाही नाही वाचता नाही काय जमीन बिमीन काय घ्यायची नाही काय नाही.
नाही नाही
अध्यक्ष सगळ्या गावात सांगत सुटतोय.
मिटवून टाकू बर का.
हा
हा ते तेवढं मिटून टाका, मी जातो.
हा आपाची गाडी घेऊन टाकतो टाकतो मिटून टाकतो मिटून फायटर.
हा हा आपल्या गाठीवर मिटून टाका, मी जातो. उद्या गावात नाश्त्या कारवा बिलवा केला आमचा दोघाचा हा लाच करून टाकीन, ध्यान ठेव.
बघा बघा
बर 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 चालतंय, टाकू टाकतो फायटर टाकू मिटून.
बघा कसं तावान येते ते.
आपाची गाडी घेऊन मी टाकतो मिटवून. हा चालतंय चालतंय हा चालतंय टाकतो टाकतंय.
माझं तेवढं मिटून टाका अध्यक्ष, त्रास दिलाय मला.
रड नको रड नको रड नको, टाकतोय टाकतोय मिटवून. हा.
बरोबर. अ काका या इकडं.
हा
अहो, काय ते फायटर काट घेऊन फिरायला लागला, काय भानगड आहे?
कुणाही भानगड काय नाही केलं आम्ही, कशा काय करू?
तुम्ही काय केलंय फायटरला? अहो ते मारतोच म्हणतोय आपाला, आपाला काकाला.
काय मारतो म्हणतोय?
हा
कुठं आहे ते?
कुठं आता इकडं खाली याला काट घेऊन.
थांब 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 थांब.
हा
हॅलो आप्पा कुठं आहे तो? फायटर चार पाच पोरं घेऊन तुला फिरायला लागलाय मारायला बघून.
कोण फायटर? तुम्हाला सांगतो, आमच्या नादाला लागल्यावर त्याला सुट्टी देणार आहे.
मी जातो घरी, ये मागणं लवकर, ते हत्यार सुटकेस मध्ये काढून मी थांबतो घरी लवकर.
फायटर आपल्याला माराय, आपण वाघासारखा आपल्याला सगळं गाव येतं, ऍडमिट झाला का काय? मी नाही बाबा काय केलं, वस्तात नको ना तुम्ही काय खोड काढली आपण?
मी काय केलं? तुम्हीच केला जी राहू
नाही नाही, आम्ही कोणी काय केलं नाही. त्यानं मारायचं काय त्याला, कोणाला पण भेटाय काय का तुम्हाला काय अक्कल आहे का नाही?
घेऊ नका म्हणून मी असल्यावर काय भेताय?
काढा पेटीतल्या हाताने काढा आणि गंज काढत बसा. काय उगं भेताय तुम्ही, काय सांगताय? बर हो, ते फायटर माराय हिंडायला लागलाय आपल्याला.
मी भेटतोय, पालता पडतोय त्याला, सुट्टी देतोय मी. टेन्शन घेऊ नका, मी असल्यावर काय टेन्शन घेत?
मला तुम्ही असल्यावर भ्या नसते हो, तुम्ही नसला म्हणजे
आला काय लागा लागा जर्शीचे पैसे द्यायला लागते म्हणून ला पळून चालल्यात लागा. हा आला काय रे करावं याजनी लागा, पण मग बिनकामानं मला लागा अडकवलंय लागा याने लागा. हा.
अयो अयो, आला का बघतो थांबा.
आला आला. ए इथं बसा घ्या निघून.
अयो, तुम्हाला सांगत होतो फायटरच्या नादी नका लागो.
मी काय केलं नाही त्याला, आता मी कुठं काय केलं? जर्शे पहिलं प्रकरण आहे, आता माझा ते विषयच काढला ना.
मिटून टाका की पाहिजे काय ते किटकिट लावल्या मागा तुम्ही.
अहो दोन जर्शे दिले ते की त्याला.
अहो धरला तो काय बारकं दांडकं होतं का त्याच्या हातात?
थांब. काकाला फोन लावतो, नाही वकील साहेबाला फोन लावतो, काकाला बोलवून घेतो दोघाला.
लावा लावा लवकर. काका चिडेल, वकील साहेबालाच लावा. मी बघतो तो जरा पुढे.
हॅलो वक- वकील साहेब, अहो ते फायटर मारायला काटे घेऊन येणार बिनकामाचा इज्जतीचा कचरा होईल माझा. अहो मी हाणला असता त्याला. नाही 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 नाही, तुम्ही काकाला घेऊन या, बघतो मग आमचा आम्ही. नुसतं आणून तर सोडा की. हा आलाय.
नाही मी सुट्टी देते. हा तुम्हाला म्हणत होतो अहो थांबा मी मारतो, तुम्ही पुढे पळायला लागलाय. माहित ताकद कुठे तुम्हाला तुम्ही दांडकं काय म्हणा मोठं होतं बरं का.
तुम्ही मला म्हणजे भ्या घालायला लागलाय का धीर द्यायला लागलाय?
आता येईल की काका, थांबा मिटू बघा जरा पड्याल वाकून.
ठीक ना
नाही झालं
काका.
आपण द्यायसारखं आहे तुम्हाला म्हणत होतो. अहो धरा
काय रे अप्पा,
काय झालं?
काय झालं
अहो ती मारायला काटे घेऊन येणायला लागलाय फायटर.
कोण अंडायला लागलाय? कुठं पाहिजे?
अहो ये लागलाय, तुम्हाला सांगतो माग लागला तानत हंटला असतो वस्तादला येऊन लपली वकील साहेब.
साहेब लपलो बरं.
इथं धडू बसा एवढं बेती त्याला.
आम्ही भेलो नाही की तरी पण म्हटलं बसा आधाराला
मग
बिहलो नाही आम्ही, आम्ही
मग
दांडका भेलो बघून.
काका असल्यावर गावावर वर्चस्व असते, आम्ही गाव ताणून मारीन. पण अचानक ते हातात हात्यावर होतं, एक ठोका टाकला असता तर आबरू काय राहिली असती काका.
मग मला फोन करा ना, हत्यार घेऊन ये म्हणून करणार. हत्यार ठेवून आलो घरात.
कशाला हातार घेऊ घेऊ म्हणत तर आपला जीव सोडला होता आपण.
काय तरी एवढं सांगायचं नाही मला. हत्यार घेऊन ये म्हणाल काका.
त्याला सांगाय काय मीटर आहे तेवढं मिटवा घे.
मिटवा तेवढं.
मी तो मी तो त्याला फायटरला फोन फोन लाव. मी इथं फोन लाव, माझ्याकडे नंबर नाही. मी मी आहे ना त्याला, माझ्याकडे नंबर नाही त्याच्याकडे.
आम्हाला माहित आहे आमचंच का ही करा ना, आम्हाला अडकावा, तुमच्यावर नंबर नाही.
काय सुद्धा टेन्शन होतं, मी आहे की त्याला.
आम्ही दोघं झालोय बस, आम्हाला नको तुम्ही फोन लावा तुमच्यावरूनच म्हणजे अडकतोय आम्ही, नको मा-
हा नंबर फोन लावा.
बरं मी ब- मला नंबर सांगा.
काका तुम्ही इथं बसा आधाराला.
मी लाव, माझ्याकडे नंबर नाही, नंबर सांगा जरा.
तुमचं तुम्ही फोन लावायचं वकील. हा नंबर नाही काय म्हणजे आम्हाला अडकवताय का तुम्ही?
चला आपण बघूया, वाटावर आलाय यायला लागला, चला बघूया
नाही अडकवत नाही.
बघा बघा बघा
कुठे?
ते पुढनं.
येऊ दे, यायला लागला ना इकडं. थांबा बोलून घेतो त्याला, थांबा. गावा गाय आहे ना,
तुम्हाला काय दुसरा एखादा शहाणा माणूस गावला का नाही? या गाण पडायला कशाला आणलं? ही बी यायला लागलंय.
आता ते आम्हालाच फोन लावा मग, आम्ही फोन लावायला
द्यायला लागले पण मारामारी करते ती काय काय द्या पुढे जायचं नसतं. थांबा जरा, ए थांबा जरा, फोन लावलाय, थांबा, बोल ना.
वकील साहेब लागलेत भ्यायला.
दोघं असताना भेज काय करायचं आता आम्ही ठीक आहे
ते काय हा
हॅलो फायटर, कुठं आहे रे? इथं इथं शाळा कोपऱ्यावर ये, इथं इथं जरा काम आहे जरा, ये इथं. हा ये ये. हा ए काय टेन्शन घेऊन मी आहे ना तुला, काय लपडा होईल ते उद्या मी आहे, टेन्शन घेऊन. फोन एक यायला लागलाय जरा, दोन मिनिट थांब जरा, आलो आलो.
जावा. हा बघा आता ते काय गुंडोळे त्याला चांगला आणि वकील साहेब मध्ये आला, वकील साहेबाला गुंडोळ.
माझी लई इच्छा आहे वकिलाला चोपायची.
आता चोपी दोघांना मिळून ठोकर टाकायला सुरूच करायची.
दोघाला बी चुकूया. टाकतो टाकतो मी टाकतो ठोकर.
आलाय का बघू का?
केस झाली तर आमचा आत ठेवायला हाय वाघ.
वाघ आहे.
हा मी आहे, मी वांगा दोन मिनिटात आणतो सोडवून जन्मात.
हा आज जेलमध्ये आम्ही
भेज काय जाऊ दे, आम्ही गेलो तर
तुम्ही जाया जाय तुम्ही, आम्ही नाही.
आलाय वकील साहेबाला
काय वकील साहेब कशाला बोलवत?
या फायटर या, काय लपडी करून ठेवताय गावात रोज एक, मग काय ते आपासून काय केलंय मग?
हा अहो, कशाला काय लपडे येते दवा? कशाला काय केले दवा? एक कुराडे दांडा बसवाल तो.
कोणाला दांडा बसवायला मारा मार ए, ए, लागा- मारणार.
हा
ए बसा बस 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 बसा काका
मी मारत नव्हतो, मी वाचवत होतो. काकाचा राग, काकाला
हा
काका मारणार बसा काका ब्लेड
राग सण होत नाही.
ओ काका काय लय म्हातारपणी आता
हा
काका का शांत घ्या, काका शांत,
आता उड्या मारा लागलाय वे.
काका तुमचा ब्लड प्रेशर वाढ वाढ बसा इथं
मजा येतोय.
काका शांत घ्या.
खाली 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 बसा.
मला धर, मला धर.
नाही धरतो धरतो बसा बसा.
ए तुझा तुझा परत मिटूया आपण.
ए बस नाही
तुझा नाही दांडा माय, दांडा माझ्याकडे जातो.
आला का कुराडे दांडा बसवा अजून मला मारायला लागलाय वे.
काका राहू द्या, काका राहू द्या, काका राहू द्या, तुम्ही तुमचा राग नाही घ्या ना.
यासाठी बोलून घ्यायला सांगितलं मारामारी करायला.
कुणी मारलंय? मी सोडवतो.
मग
तुम्ही म्हणतो तो काकाचा राग लय वाईट आहे, तरी काकानं
शांती घ्या तुम्हाला, तुम्हाला बी गुंडाळायचं होतं.
हा गुंडाळ मला गुंडाळ.
हत्यार आणली नाही ती.
गुंडाळत नव्हतं,
हा
हत्याराला गंज, हत्याराला गंज लागलाय.
गुंडाळायचं होतं म्हणून.
ती तांबे रावता ती काय तर धनुर्वात इंजेक्शन मारायला लागलं म्हणून का- काकानं हत्यार आणलं नाही.
हम्म
नाही काकानं हत्यार आणलं असतं मग.
हा तू वाढतच होत गुडघ्यात
मारामारी करायची नसते हो, बसून मटवाय असतंय, मारामारी करते.
जाऊ द्या
दोन मिनिटं
हा
काकाला माफ, काकाला माफ करा.
आपण अंगावर सगळा कुठं होता तुम्ही?
हम्म
जावा तुम्ही जावा, काय
सांगा सांगा त्याला म्हणावं केस बीस करू नको म्हणून सांगा
चालतंय चालतंय,
तिथं दिसा दिसाच गाठ तुझी सोडतो.
पाहिजे का ह्यांच्यात?
केस करत नसतो ती, मी केस झालं तर होती, मी आहे की त्याला काय टेन्शन घेतोय.
हा राहू द्या, नका केस वगैरे.
काकाच्या.
अरे मी आहे ना, तू काय ए फाटर ए काय कुठे पळायला लागला?
काय गमासा तुम्ही मेळ करून बोलवून घेऊन मला मारायला लावले.
कोणा खोल्या कशा घेताय काय कोणी मी ए घट्या ठेवत नाही काय नाही खोऱ्या नाही
ठेवत ना आज घ्यायची काय काय अडवू नका तुम्ही, तुमच्यावर बी केस टाकणार आहे वकिला सुद्धा.
माझ्या अरे तुमचं मिटवाय बोलवतोय, तुम्ही मारामारी चालू करताय.
हा मेटवाय बोलवले मग मला मारले, सगळे मेळ करून मारायला लागले मला.
कशाला मारणार? मी होतो की तेवढं चालतंय तेवढं का
नाही आज ठेवत नाही आज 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 ठेवत नाही आज आज चालू काय नाही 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 तुम्ही असताना मारले मला.
मी आहे चल, तुझं काय चल अरे जरा शांत घे, शांत घे, काय होत नाही.
अहो ग बसा तुम्ही, मी जर्सीचे पैसे मागायला लागलोय आणि तुम्ही मला बोलवून घेऊन मेळ करून मारताय.
हा
हा
अरे नाही मारू दे, मारायसाठी मी बोलवतो, त्याने मारला आता मी माझं काय
अहो सगळे मेळ करून आले ते, कसली तुटून पडली अंगावर सगळी, ते काका सुद्धा उडून लाता मारायला लागलाय म्हातारपणी.
ए आपण परत बसून मिटवू, काय होत नाही.
हा
चल तिथे ठेव तिथं, काय होऊ देत नाही तुला. चल
तुमच्या केस टाकणार होतो, पण आता काय आता उगा बिन कामाचं.
अरे माझ्या कशाला टाकतोय मी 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 मिटवतो की नाही, लय भांडणं करतोय आपा ऐकायचा तुला, तुझी बुर्जी करून टाकल आपा. तू त्या
मी वाईट वल्ली आहे, माझं काय नाही बघा, मी वाईट वल्ली आहे. हा, मी लय कडू आहे.
लय वाय वाईट वैल नसते, लय तावाला नसते.
हा.
चल.